जय हिंद मित्रांनो, मी आरिफ खान, भारतीय वा भारतीय वाहन खरेदी विक्री संघटना राष्ट्रीय अध्यक्ष आणि जैन चालक मालक संघटनेचा राष्ट्रीय अध्यक्ष. मी ही क्लिप बनवायचं खरं कारण असं आहे की पोलीस स्टेशनला आता ॲप्लिकेशन घ्यायला तयार नाहीत लोक, ठीक आहे ना. तर ज्यांना ऑनलाईन ॲप्लिकेशन देता येईल त्यांनी ऑनलाईन ॲप्लिकेशन पोलीस स्टेशनला स्थानिक लेवलला द्या आणि नाही नसेल घेत तर स प्रत्येकाला सांगा, आता ही गाडी खाजगी गाडी असो, मोटारसायकल असो, हे प्रत्येकासाठी कायदा आहे. तर त्याच्यामुळं काय करा की सगळ्यांना विनंती करा, गाड्या रोडवर आणू नका, हानमार कोणाला करू नका, रोडला गाड्या आडव्या लावायच्या नाहीत आणि स्वतःहून गाडी घेऊन उतरायचं नाही. मी सगळ्या ड्रायव्हर चालक मालकांना अनव आणि सगळ्यांना विनंती करतोय, ट्रान्सपोर्टवाल्यांना सुद्धा, कारखानदारांना सुद्धा, व्यापारी असोला असोसिएशनला सुद्धा की गाड्या चार तारखेला भरूच नका, गाड्या आपापल्या घरी ठेवा. रोड जाम करायची वेळ येण्यापेक्षा आपणच गाड्या घरी लावूया, कारण रोड जाम कोणाचा करायचा तर आपल्याच माणसांचा करायचा आहे, ठीक आहे ना. तर हे मोटरसायकलपासनं खाजगी गाड्या, घरच्या गाड्या, ट्र ट्रक, टेम्पो, ट्रॅव्हलर, परमिटवाल्या गाड्या, मोटरसायकल रिक्षावाल्यांना सुद्धा हा कायदा लागू झालेला आहे. दहा वर्षाची शिक्षा आणि सात लाख रुपये दंड, त्याला जामीन सुद्धा नाहीये. तर सगळ्यांना आता जर पोलीस स्टेशनला तुमचं ॲप्लिकेशन घेत नसतील तर त्यांना ऑनलाईन करा आणि जर घेत नसली तरी सोडून द्या, गाड्या स्वतः उतरू नका रोडवर, ठीक आहे ना. तर आधी कुठल्याही परिस्थितीत चार तारखेला रात्री तीन वा तीन तारखेला रात्री बारा वाजल्यापासनं चार तारखेला रात्री बारा वाजेपर्यंत गॅस, काय दूध असो, तरकारी असो, अजिबात कुठं काढायची नाही, ठीक आहे ना. आणि काय अडचण आली तर नंबर सांगतोय, नंबर लिहून घ्या, eight six double zero six eight seven nine two three. तर हा नंबर सगळीकडे फॉरवर्ड करा, ही क्लिप सगळीकडे फॉरवर्ड करा. दिवस राहिले थोडे, जास्तीत जास्त फॉरवर्ड झालं पाहिजे प्रत्येक ड्रायव्हर चालक मालकापर्यंत आणि प्रत्येक ग्रुपला गेलं पाहिजे, ठीक आहे ना. तर मेहरबानी करा, रोडवर गाड्या उभे करू नका. केस घेत नसतील, ॲप्लिकेशन घेत नसतील पोलीस स्टेशनला तर डायरेक्ट ऑनलाईन ॲप्लिकेशन द्या.
ऐका की, हे ऑडिओ कॉलला तुमचा आवाजच येई नाही मला.
तिथं शहाण्या माणसाजवळ जा, आपल्याला येत नसेल तर एखाद्याला माहिती काढून घ्या आणि तिथल्या माणसांजवळ हे ॲप्लिकेशन त्यांना ऑनलाईन करायला लावा, ठीक आहे ना.
मी तुम्हाला साधा कॉल लावतो.
सत्यमेव जयते, आपला विजय होणारच आहे, कायदा मागं जायलाच पाहिजे. जय हिंद मित्रांनो.